ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत.
हो, श्रीमाताजींच्या विचारांवर आधारित प्रार्थनेबद्दल.
आणि आपण प्रार्थनेचे वेगवेगळे पैलू जरा समजून घेणार आहोत.
अगदी.
मुख्य मुद्दा किंवा प्रश्न असा आहे की जेव्हा आपण देवाला काहीतरी मागतो मनापासून, तेव्हा नक्की काय अपेक्षित असतं? म्हणजे एखादा विशिष्ट परिणाम हवा असतो की फक्त आपण स्वतःला समर्पित करतो?
बरोबर, हा महत्वाचा फरक आहे.
चला तर मग यावर जरा सविस्तर बोलूया. बघूया काय म्हणतात श्रीमाताजी याबद्दल. मागणी करणं आणि शरणागती पत्करणं यात काय आहे नक्की?
हो, तर श्रीमाताजींच्या मते आहे ना, प्रार्थनेचा अर्थ आपल्या भावनेवर अवलंबून असतो. म्हणजे बघा, जर कोणी स्वतःला पूर्णपणे ईश्वरी इच्छेवर सोडून दिलं असेल, अगदी खरं समर्पण, तर मग तिथे कुठल्या विशिष्ट परिणामाची अपेक्षा नसते.
म्हणजे खरं समर्पण.
ती एक शरणागतीची अवस्था असते, संपूर्ण शरणागती.
हे ऐकायला खूप म्हणजे उदात्त वाटतं, पण अनेकदा आपल्या मनात काहीतरी हवं असतं, काहीतरी मिळवायचं असतं.
हो, असतंच.
मग तेव्हा काय, अशी मागणी करणं श्रीमाताजींच्या मते चुकीचं आहे का?
नाही, अजिबात नाही. उलट श्रीमाताजी काय म्हणतात की जर मनात काही स्पष्ट इच्छा असेल तर ती मांडावी.
अच्छा.
हो, स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे मांडावी, त्यात काहीच चुकीचं नाही. फक्त एक गोष्ट महत्वाची आहे.
काय?
जर तुम्ही फक्त ईश्वरी कृपेला आवाहन करत असाल, म्हणजे काही विशिष्ट मागत नसाल, तर मग काय करायचं हे ती कृपाच ठरवेल, तुम्ही नाही.
अच्छा. म्हणजे दोन्ही मार्ग आहेत.
बरोबर.
एकीकडे संपूर्ण शरणागती, जिथे परिणाम काही असो स्वीकारायचा.
बरोबर.
आणि दुसरीकडे स्पष्ट मागणी.
अगदी.
पण तिथे प्रामाणिकपणा हवा.
अगदी.
पण मग एक प्रश्न येतोच, शरणागती जास्त श्रेष्ठ नाही का?
हो, श्रीमाताजींच्या दृष्टीने बघितलं तर संपूर्ण समर्पण ही नक्कीच एक उच्च अवस्था आहे, यात शंका नाही. पण त्या स्थितीत गेल्यावर मग ईश्वरी कृपेनं जे काही दिलं किंवा नाही दिलं त्यावर प्रश्न नाही विचारायचे. जे होईल ते शांतपणे स्वीकारावं लागतं. या उलट जर मनात काहीतरी विशिष्ट हवं असेल आणि ते प्रबळ असेल तर ते स्पष्ट मागणं हे जास्त प्रामाणिकपणाचं लक्षण ठरू शकतं.
पण इथेच खरी कसोटी लागते, नाही का?
अगदी.
म्हणजे जेव्हा आपण काहीतरी खूप तळमळीने मागतो आणि ते मिळत नाही, तेव्हा लोक निराश होतात, कधीकधी देवावर चिडतात सुद्धा.
हो, आणि श्रीमाताजी म्हणतात की इथेच गोष्टी बिघडतात.
कशा?
जेव्हा आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि आपण नाराज होतो किंवा बंड करतो, तेव्हा सगळा तोल जातो. अशा वेळी हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे की आपण जे मागतोय ते नेहमीच आपल्या खऱ्या फायद्याचं असेल असं नाही.
म्हणजे?
कदाचित ईश्वरी योजनेत आपल्यासाठी काहीतरी वेगळं असू शकतं, जे जास्त योग्य आहे.
अगदी बरोबर. म्हणजे आपण जे मागतो ते मिळालं नाही तर कदाचित ते आपल्यासाठी चांगलं नव्हतं असा विचार करायचा.
हो, आणि श्रीमाताजी हे सांगतात की देव काही आपल्या विरोधात नाहीये. त्याला आपल्यापेक्षा जास्त कळतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे. आपली इच्छा तो तेव्हाच नाकारतो जेव्हा ते आपल्या हितासाठी गरजेचं असतं. नाहीतर जर ती इच्छा आपल्या प्रगतीच्या आड येत नसेल तर प्रामाणिकपणे मागितलेली गोष्ट द्यायला तो तयार असतो.
तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचं घेऊ शकतो? श्रीमाताजींच्या शिकवणीनुसार प्रार्थनेचे दोन प्रकार दिसतात. हो, एक म्हणजे स्पष्टपणे प्रामाणिकपणे काहीतरी मागणं आणि दुसरं म्हणजे संपूर्ण शरणागती, ज्यात मग जो काही परिणाम येईल तो स्वीकारायची तयारी हवी.
बरोबर.
आणि दोन्हीमध्ये सगळ्यात महत्वाचं काय, तर प्रामाणिकपणा.
अगदी.
आणि जर मागणी पूर्ण झाली नाही तर हे समजून घेणं शहाणपणाचं ठरतं की कदाचित ते आपल्या अंतिम हिताचं नव्हतं.
हो, आणि यावर आधारित एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो.
कोणता?
आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा आपला मूळ हेतू काय असतो? काहीतरी विशिष्ट मिळवणं हा असतो की फक्त ईश्वराशी जोडलं जाणं किंवा त्याचं मार्गदर्शन मिळवणं हा असतो?
बरोबर.
म्हणजे या हेतूवर विचार केला तर आपल्या प्रार्थना करण्याच्या पद्धतीवर किंवा आपल्या अपेक्षांवर त्याचा कसा परिणाम होऊ शकतो यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
खरंय. एक चांगला विचार दिला तुम्ही. आजच्या या विश्लेषणाची इथेच सांगता करूया.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.